लोकसभा निवडणुकीत अजित पवारांचा छुपा गेम होणार? अजितदादांना बसताहेत धक्क्यावर धक्के. आता युती धर्मात मिठाचा खडा पडण्याची शक्यता. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राष्ट्रवादी पक्ष फोडून अजितदादा भाजपासोबत गेले खरे आणि त्यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार यांना लोकसभेची उमेदवारी मिळणे निश्चित असले तरी बारामती मतदारसंघातच ajit pawar यांना धक्क्यावर धक्के बसत आहेत. नुकतेच विजय शिवतारे यांनी उघडपणे आपल्या बंडाचं निशाण फडकवलं आहे. आधी विधानसभेचं बोला, मग लोकसभेत तुमच्या प्रचाराला येऊ, अशा अटीच घातल्या जात आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात अशीच परिस्थिती असल्याचं शिवतारे यांनी सांगितलं आहे. शिवतारे यांनी अजितदादांची डोकेदुखी वाढवलेली असतानाच आता इंदापूरमधूनही वेगळा मुद्दा समोर आला आहे. बारामती लोकसभेसाठी इंदापूर विधानसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा आहे, पण माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा पवित्रा काही वेगळाच दिसत आहे. ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील यांच्यात आधीपासूनच टोकाचे राजकीय वैर आहे आणि हे महाराष्ट्रालाही माहीत आहे. अलीकडेच हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी अजितदादांना रोखठोक भाषेत आपला विरोध दर्शवलेला आहे. पाटील पवार गटात कधीच शक्य नव्हतं, पण आता महायुती झाल्याने नेत्यासोबत कार्यकर्त्यांचीही मोठी कोंडी झाली आहे. ज्याने कायम टोकाचा विरोध केला त्यांना आता मतं द्यायची कशी, त्यांचा प्रचार करायचा तरी कसा, हा मुद्दा तसं पाहिलं तर हा सगळीकडेच आहे. इंदापूरमधील परिस्थिती मात्र याहून काहीशी वेगळी आहे. इंदापूर तालुक्यात भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीमध्ये, म्हणजे राष्ट्रवादी म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये संघर्ष सुरू असतानाच आता हर्षवर्धन पाटलांच्या एका लेटर बॉम्बमुळे महायुतीच्या युतीधर्मामध्ये मिठाचा खडा पडण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. हर्षवर्धन पाटील यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहून इंदापूर तालुक्यात मित्रपक्षाचे पदाधिकारी शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करीत आहेत, तसेच धमकी देत आहेत अशी भीती व्यक्त केली आहे. दरम्यान हे पत्र 2 मार्च 2024 रोजी त्यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना लिहिले आहे. पण हर्षवर्धन पाटील यांची एका विवाह समारंभामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी भेट झाली.
त्यानंतर पाटील यांनी हे पत्र प्रसिद्धीला दिलं आहे. यामध्ये हर्षवर्धन पाटील यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून जी भीती व्यक्त केली आहे, पत्रामध्ये हर्षवर्धन पाटील म्हणतात, राज्यामध्ये महायुतीचे सरकार आपल्या मार्गदर्शनाखाली योग्य पद्धतीनं कामकाज करीत आहे, परंतु माझ्या तालुक्यामध्ये मी आपल्या नेतृत्वाखाली राजकीय आणि सामाजिक जीवनात काम करीत असताना इंदापूरमधील मित्रपक्षाचे काही पदाधिकारी राजकीय जाहीर मेळावे आणि सभामधून माझ्यावर अतिशय खालच्या पातळीवर एकेरी आणि शिवराळ भाषेत बेताल वक्तव्य करीत आहेत. त्याचबरोबर तालुक्यामध्ये फिरू न देण्याची धमकी देत आहेत. त्यामुळे मला माझ्या सुरक्षेची चिंता वाटायला लागली. ही बाब अतिशय गंभीर असून आपण यामध्ये तात्काळ लक्ष घालावे. अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांना वेळीच आळा घालण्याची आवश्यकता आहे. तरी आपण याबाबत ठोस भूमिका घेऊन योग्य ते कारवाईचे आदेश देऊन सहकार्य करावे ही विनंती. अशा आशयाचं अशा स्वरूपाचं पत्र हर्षवर्धन पाटील यांनी लिहिलेलं आहे. दरम्यान इंदापूरमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar या पक्षामधून विस्तवही जात नाही. मात्र येणाऱ्या निवडणुकीत महायुतीचा धर्म म्हणून दोघांना एकत्र यावे लागणार आहे. अशा परिस्थितीत कार्यकर्त्यांनी मात्र अशा एकीकरणाला विरोध केलेला असतानाच आता हर्षवर्धन पाटील यांचे लेटर बॉम्बने महायुती धर्मावर मिठाचा खडा पडणार का अशा स्वरूपाचे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. काही दिवसापूर्वी अजित पवारांच्या गटातील नेत्याने भर सभेत हर्षवर्धन पाटील यांच्यावर शिव्यांची लाखोली वाहिलेली होती. अर्थात याचाही मोठा परिणाम आता पाहायला मिळत आहे. दुसरीकडे ajit pawar यांनी काही दिवसापूर्वी इंदापूर इथं झालेल्या मेळाव्यात मित्रपक्षाला सामावून घ्या, तसेच त्यांच्यावर कोणतेही बेताल वक्तव्य करू नका अशा स्वरूपाचे वक्तव्य केले होते. मात्र त्यानंतरही काही फरक पडला असल्याचे दिसत नाही. हर्षवर्धन पाटील यांचं लेटर बॉम्ब हा महायुतीच्या इंदापुरातील एकीकरणाला बांध घालेल काय अशा स्वरूपाचा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागला आहे. दरम्यान हर्षवर्धन पाटील यांचा इंदापूर मतदारसंघ हा बारामती लोकसभेच्या अंतर्गत येतो. बारामतीत यंदा sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे आणि ajit pawar गटाकडून त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्यात प्रमुख लढत होण्याची चिन्ह आहेत. चिन्ह म्हणण्यापेक्षा आता जवळजवळ ही लढत स्पष्टच झालेली आहे. अशावेळी ajit pawar आणि हर्षवर्धन पाटील या दोन्ही गटातील वाद पुन्हा एकदा समोर आल्याने हर्षवर्धन पाटील युती धर्म पाळून सुनेत्रा पवार यांचे काम करणार की अजितदादांचा वचपा काढण्यासाठी सुप्रिया सुळे मागे आपली ताकद लावणार? अर्थात हे ज्या त्यावेळेलाच कळणार आहे. हर्षवर्धन पाटील ajit pawar यांना छुपा का होईना पण दणका देणार अशी चर्चा सध्या तरी सुरू आहे. मात्र आधी मावळ, मग शिरूर आणि आता इंदापुरात अजित पवारांची डोकेदुखी वाढली आहे हे मात्र नक्की.
बारामती लोकसभा निवडणूक अजितदादांना जड जाईल काय, तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये तुमची मतं जरूर मांडा. आपण अजून चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.